अयोध्यावासी राम, अयोध्यावासी राम, दशरथ नंदन राम, जय जय जानकी जीवन राम.
हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. संपूर्ण इचलकरंजी शहर हे राममय झालेलं आहे आणि अतिशय सुंदर अशी ही अयोध्याच्या राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभारण्याचं काम सध्या अजून सुरू आहे. या राम मंदिरासाठी अनेक लोकांनी बलिदान दिलेले आहेत. बाबरी मशीद पाडण्यासाठी त्यांचं योगदान दिलेलं आहे. अशाच एका आजींना आपण आज भेटायला जाणार आहोत, ज्यांनी 30 वर्षापूर्वी बाबरी मशीद पाडण्यामध्ये मोलाचा खारीचा वाटा उचललेला आहे. आज आपण आलेलो आहे बंडगर मळा येथे राहणाऱ्या श्रीमती सोनटक्के या आजींना भेट. या शकुंतला आजी स्वतः साक्षीदार आहेत. बाबरी मशीद पाडलं त्यावेळी ह्या प्रत्यक्ष तिथे होत्या आणि आम्हाला याच्याबद्दल अजून माहिती जाणून घ्यायला आवडेल.
आम्ही देणार सगळी माहिती तुम्हाला.
<laughs> कधी कसं काय गेला, कसा योग आला?
योगाला आता सुरुवात सांगतो. ढवळ्या दवाखान्यापाशी पोस्टर लावलेलं होतं, चलो अयोध्या.
बर.
मग आमचं मालक आहे बघून आलं आहे, आम्हाला सांगितलं अयोध्याला आदेशन आहे जायचं. मग आमचं ठरलं. मग आमच्या मैत्रिणी येत 2-3 होत्या. मग रविवार होता त्या दिवशी, रविवार तारीख 29 तारीख होती. आम्ही मंगलधामला सगळीजण मंगलधामला गोळा झालो, सगळी मंगलधामला गेलो. साल 1992, महिना डिसेंबर. आणि 29 डिसेंबरला आम्ही घरातनं बाहेर पडलो, मंगलधामला सगळी गोळा झालो आणि ट्रकातनं आम्हाला मिरजला नेलं. ट्रकमधनं सगळ्यासनी जेवढी होती आदेशन झालेली तेवढी मिरजला सगळ्यासनी आम्हाला ट्रकातनं सोडलं. मिरजच्या सकाळी मग वस्ती झाली. सकाळी 7ला आम्ही ट्रेनला बसलो लखनौ. मग संध्याकाळी 5 वाजता आम्ही अयोध्यात पोचलो. अयोध्यात पोचलो. अयोध्यात अगदी इतकं संरक्षण होतं की सगळी मिलिटरी अशा बंदुका घेऊन अशा, आणि आम्हाला सगळी म्हणायची की काय मरायचं चाललंय काय, इथली दुकान लोक म्हणले तुम्ही अयोध्येला एवढं हे झाले आणि तुम्ही मरायचं चाललाय काय.
<laughs> अच्छा.
आम्ही म्हटलं भीत नाही, मरायला काय भीत नाही, मरायचं कधी पण हायच आणि आम्ही चालूया.
बरोबर बरोबर.
आम्ही उत्तर दिलं त्या रेल्वे स्टेशनला आलो आणि तिथंच वस्ती केली आम्ही. स्टेशन सकाळच्या पारी उठलो आणि आम्ही आम्हाला तंबू मारून दिलं होतं, राहण्याची सोय केली होती. तिकडं आम्ही आलो आणि तिथनं परत आम्ही बघायला गेलो ते बाबरी मशीद बघायला गेलो. डोलार ते 3 डोलार बाबराचं 3 डोलार होतं आणि ते सगळं फिरून बघितलं. आणि त्या मंदिरात पुजाऱ्यांनी रामाचा फोटो, काचेचा फोटो लावतो असा फोटो पुजलेला होता त्या मंदिरात. आणि वर सगळं 3 डोलार होतं. आणि ते सगळं फिरून आम्ही सगळं शनिवारी सगळं बघितलं. आणि रविवारी सकाळच्या बारी आणि आम्ही सगळी एवढी लोकं होती, पुढे तेवढीच होती, मागं तेवढीच होती. आणि आम्ही असं बसलेलो होतो आणि आनंदात रामचंद्र की जय, प्रभू रामचंद्र की जय असं सगळा घोषणा असं सगळं करत आम्ही बसलेलो होतो. हे शंकराचार्य, साधू संत सगळं गोळा झालेलं होतं.
बरोबर.
आणि त्यावेळेला तेजवीज केलेलं होतं. 11:45लाच कारसेवा चालू झाली. 12, 12:15ला होती.
बर.
ते आम्ही बसलेला, धूळ उठाली म्हटले चालू झालंय पाडायचं, अशी धूळ उठत होती. आमच्या समोर आंध्र प्रदेश वरडत होतं ते. तर असं दोर घेऊन आणि असं जाऊन जाऊन त्यांनी गेल्यावर तिथं पोचल्यावर त्यांनी पाडायला चालू केलं. 11:45 रविवार 6 तारीख, 6 डिसेंबर रविवार. मग तिथनं झाल्यावर सगळी आनंद, कोण जिलेबी वाढतंय, कोण पेढे वाढतंय, कोण काय सरबत वाढतंय, आनंदी आनंद सगळा वाटलं.
बरोबर.
मग आमच्या सगळे हे पाडलं, सगळं झालं. आमच्या आमच्या जाग्याला आम्ही आलो. आणि पहाटे 3 वाजला असतील, 2 वाजला असतील काय, तरुणांनो धावं घ्या मंदिराकडं, आम्हाला आदेश आला. आणि हे पाडल्याबरोबर लगेच करपी लावली, कुणी बाहेर पडायचं नाही. आणि तिथला कल्याण सिंग मंत्री तो तो म्हणाला माझं काम झालं आता, त्यानं राजीनामा दिला. तिकडे गेल्यावर एक वळीनं त्या इटा एकमेकाच्या हातात द्यायच्या, ते तेवढं बांधलं, ती जागा मोकळी ठेवायची नाही मंदिर पाडलेली, तेवढंच ते मंदिर बांधलं. आणि असं वळीनं त्याच्या हातात द्यायचं, आम्ही त्याच्या हातात देत त्या हातात बांधणाऱ्याकडे इटा पोचवल्या. तिथनं परत सोमवारी होता, ते सोमवारी ते झालं रात्री. मंगळवारी आदेश दिला, तुमच्या तुम्ही गावाला तुम्ही जावा. मंगळवारी
6 डिसेंबर रोजी तुम्ही पाडली.
पाडले. 6 डिसेंबर रविवार 11:45ला कारसेवा चालू झाली.
बरोबर.
बाबरी मशीद भुई सपाट गेली.
<laughs> म्हणजे तुमचं त्यात मोलाचं सहभाग.
आणि 5 इटा आमच्या नवऱ्यानं 5 इटा आणल्या तिथल्या.
बर.
त्या इटावर नाव काय, श्यामसुंदर घनश्याम श्यामसुंदर, त्या इटावर नाव होती.
बर. मी म्हटलं एवढ्या आदेशात आम्ही गर्दीतनं जायचं का इटा सांभाळायच्या
<laughs> हे म्हटलं. आणि 2 इटा त्यातल्या आणल्या.
अच्छा.
त्या चुकलं आमचं, आम्ही ते इटा ठेवायला पाहिजे होत्या. इटा मोठ्या मोठ्या जाडच्या जाड इटा कसल्या होत्या.
बरोबर. आता हे परत राम मंदिर एवढ्या मोठ्या प्रमाणात अयोध्यामध्ये बांधायला लागलेत, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला आनंद आहे अगदी. रात दिवस आमच्या ध्याना मनातलं इसरना, झोप देखील लागत नाही.
नुसतं धन येत आहे, जीव सगळा तिकडं आहे.
अगदी आनंदी आनंद आहे आम्हाला.
होय ना?
हा
म्हणजे तुम्ही जे त्यावेळी मला वाटतंय 30 वर्षापूर्वी ज्या कार्याची सुरुवात केली ते आता पूर्णत्वाला गेलंय.
हा आनंद झालं. आता अशी इच्छा होती की तिकडे जायची, खरं आता काही चालत नाही.
<laughs> आता तब्येत साथ देत नाही.
तब्येत
ज्यावेळी साथ दिली त्यावेळी जे करता येईल ते सगळं केलं.
त्यावेळेला कुणाचं ऐकलं नाही, आम्ही गेलो. आम्ही काही विचार केला नाही.
बरोबर.
चला चलो अयोध्या. तुमच्या नवऱ्याचा घसा बसला होता वरडून, चल प्रभू रामचंद्र की जय जय करत असं असा घसा बसलेला होता.
आहेत बघा फोटो इथे. झालं का नाही?
आम्ही काय विचार केला नाही आमच्या इथे.
आमच्या आई वडील जाऊन आली तिथं, मला ते त्याच्याबद्दल लय अभिमान आहे.
अशी गर्दी असायची ट्रेनला, अशा गर्दीत बसायचं, तेवढ्या गर्दीत ना तेवढं आम्ही चढायचं.
काय लोक ते.
तुम्हाला कोण सांगितलेलं अयोध्येला जाय?
तर मंडळी, कसा वाटला आजचा आपला राममय व्लॉग हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ आणि नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय श्रीराम.
जय श्रीराम.